नमस्कार शेतकरी बंधूंनो, सत्याची शेती या आपल्या विश्वासू यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत कापसाची तिसरी फवारणी कधी आणि कशी करावी, ज्यामुळे आपलं पीक होईल निरोगी आणि उत्पादन होईल भरघोस. शेतकरी बंधूंनो, दुसऱ्या फवारणीनंतर साधारणतः 15 ते 20 दिवसांनी तिसऱ्या फवारणीची ही वेळ येते. हा काळ म्हणजे कापसाच्या फुलोऱ्याचा आणि बोंड सेटिंगचा म्हणजेच उत्पादनावर थेट परिणाम करणारा महत्त्वाचा टप्पा आहे. या टप्प्यावर पिकावर प्रमुख धोका असतो. तुडतुडे, गुलाबी अळ्या, थ्रिप्स, पांढरी माशी आणि काही ठिकाणी करपा रोगही होतो. जर योग्य वेळी फवारणी झाली नाही तर कापसाचे पानं पिवळी पडतात, फुलं गळतात आणि बोंड लहान राहतात. परिणामी उत्पादन 30% कमी होऊ शकतं. आता आपल्याला कोणती कीटकनाशकं या रोगावर फवारायची आहे ते आपण पाहूयात. तिसऱ्या फवारणीसाठी काही औषधं आपण पाहणार आहोत. गुलाबी अळी आणि तुडतुडे यासाठी स्पिनोसाइड 45% किंवा इंडॉक्साकार्ब 14.5%. पांढरी माशी आणि थ्रिप्स नियंत्रणासाठी पायरीप्रॉक्सिफेन 5%, बायफेथ्रिन 5% किंवा ॲसिटॅमाप्राईड 20%. करपा व बुरशीजन्य रोग नियंत्रणासाठी मॅन्कोजेब 75% किंवा कॉपर ऑक्सिफ्लोराईड. पानाचा हिरवा रंग टिकवण्यासाठी आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य मिश्रण वापरायचं आहे. त्यासाठी मॅग्नेशियम, झिंक, बोरॉन हे घटक असलेले औषधं आपल्याला फवारायचे आहे. फवारणी नेहमी सकाळी लवकर किंवा संध्याकाळी करायची आहे. फवारणी करताना पिकाची सर्व बाजूंनी नीट ओलावा पाहायचा आहे. ओलांडून फवारणी करू नका, एका दिशेने पुढे जा. औषधं मिसळताना स्वच्छ पाणी वापरा आणि शिफारशीत प्रमाण पाळा. सर्वप्रथम औषधं पाण्यात मिसळा, नंतर इतर द्रव्य टाका. फवारणी करताना नेहमी मास्क, हातमोजे आणि डोळ्यांचं संरक्षण घ्या. औषधाबरोबर स्टिकर सोल्युशन वापरल्यास फवारणीचं औषध पानावर चांगलं धरून राहतं. पावसाचा अंदाज असल्यास फवारणी पुढे ढकला, अन्यथा औषधं वाहून जाईल. दर फवारणीत औषधांची अदलाबदल करा, म्हणजे कीटकनाशकामध्ये प्रतिकारक शक्ती तयार होणार नाही. तिसऱ्या फवारणीनंतर पुढील फवारणीचा विचार 15 दिवसांनी करायचा आहे. शेतकरी बंधूंनो, वेळेवर आणि योग्य औषधाची फवारणी हीच भरघोस कापूस उत्पादनाची गुरुकिल्ली आहे. तिसऱ्या फवारणीनं आपला कापूस होईल तगडा, निरोगी आणि उत्पादनही वाढेल. शेतीत यश मिळवायचं असेल तर ज्ञान आणि कृती या दोन्हीचा संगम असायला हवा. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.